हाय, हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आणि मजेतच असायला हवं, कारण आयुष्य हे एकदाच मिळतं नाही का? तर आजचा हा व्हिडिओ खूप स्पेशल आहे. आता मी ना सगळं काम आवरलेलं आहे. भाकरी आणि भाजी खाणार आहे मी भेंडी. मी ज्वारीची भाकरी बनवून वगैरे ठेवली आहे, आता फक्त भाजी बनवायची आहे मला. तर भेंडीची भाजी आहे ना, ती बनवण्याची म्हणजे रेसिपी थोडक्यात मी शेअर करणार आहे. काय काय वेळेला काय होतं, भेंडीची भाजी चिकट होते, ती भेंडीची भाजी काय काय जणांना आवडत नाही. त्यासाठी कोणती ट्रिक यूज करायची भेंडीची भाजी चिकट होऊ नये यासाठी. तर चला आपण बनवायला घेऊया भेंडीची भाजी.
तर सर्वात आधी मी इथे भेंडी आहे ती स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे आणि ते जे पाणी राहिलेलं आहे ना, तर ते पाणी मी माझ्या झाडांना घालणार आहे, कारण मी पाणी वेस्ट नाही घालवणार. आता पाण्याची किंमत खूपच कळाली मला पुण्यात राहायला लागल्यापासून. त्याच्यामुळे मी हे पाणी आहे ते आमचं जे मनी प्लांट आहे गॅलरीमध्ये त्याला घालणार आहे. त्याच्यानंतर भेंडी धुवून झाल्यानंतर मी पुसली आहे तिला स्वच्छ आणि बारीक चिरून घेतली आहे. आणि मी इथे सर्वप्रथम काय करणार आहे, मी तेलामध्ये जिरं मोहरी टाकून फर्स्टली भेंडी फ्राय करून घेणार आहे. तुम्ही मिरचीची भेंडी करत असाल ना, तर तुम्ही मिरची टाकून, जिरं मोहरी टाकून, हळद वगैरे किंवा कांदा वगैरे टाकतात काही काही जण, तर मी कांदा वगैरे टाकत नाही. तर तुम्ही नुसत्या मिरचीच्या ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही साधी फ्राय करू शकता. तर इथे मी वापरली आहे चटणी, म्हणजे कांदा लसूण मसाला चटणी वापरली आहे. सो मी आधी तेलात फ्राय करून घेणार आहे भेंडी आणि ती फ्राय करून झाली की मग मी त्याच्यामध्ये चटणी टाकणार आहे, असं चवीप्रमाणे टाकणार आहे त्याच्यामध्ये. आणि मग थोडा वेळ झाकण ठेवायचं, त्या झाकणावर पाणी ठेवायचं आणि छान अशी भेंडी मऊ झाली थोडीशी की मग वरून मीठ टाकायचं. ह्याने काय होतं, वरून मीठ टाकल्याने भेंडी जी आहे ना ती चिकट होत नाही. तर हीच ट्रिक तुम्ही यूज करा, मीठ आधी न घालता मीठ वरून घालायचं भेंडी पूर्ण शिजल्यानंतर. त्यामुळे काय होईल की तुमची भेंडीची भाजी आहे ना ती चिकट होणार नाही, त्याला चिकटपणा येणार नाही. तर तुम्हाला जर ही ट्रिक आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि ही ट्रिक मला ना माझ्या मम्मीने सांगितलेली. लहान असताना ना मला भेंडीची भाजी बिलकुल आवडायची नाही, कारण ती चिकट चिकट असते म्हणून. त्याच्यानंतर ना मम्मीने मला ही ट्रिक सांगितली की तू जेव्हा भेंडीची भाजी करशील तेव्हा मीठ आहे ते वरून टाक, जेणेकरून ती चिकट होणार नाही.
मग वळूया अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची की मी याच्या आधी एक मिनी ब्लॉग शेअर केलेला आहे, ज्याच्यामध्ये मी सांगितलं आहे की माझे मम्मी पप्पा रत्नागिरीला गेले, 2 महिन्यानंतरच आता माझी आणि त्यांची भेट होणार आहे. बट माझी मम्मी आहे ना, तिने मला एवढं सगळं काय काय देऊन गेली आहे ना वस्तू. माझ्या मम्मीने मला काय काय दिलं आहे, तिची माझ्याविषयीची काळजी किती आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे.
सो फायनली मी इथे मला माझ्या मम्मीने काय काय दिलं आहे तर ते त्या गोष्टी इथे घेऊन बसलेली आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. म्हणजे खरंच की याच्यामधून दिसून येतं की एका आईलाच आपल्या मुलीची काळजी किती असते ते.
तर तुम्ही म्हणाल की एवढ्या सगळ्या वस्तू तुझ्या मम्मीने तुला दिल्या आहेत म्हणून तुला असं वाटतंय का की तुझी मम्मी तुझी काळजी करते म्हणून तू तुझ्या मम्मीचं कौतुक करते? तर तसं काय.
ॲक्च्युली एवढ्या सगळ्या वस्तू माझ्या मम्मीने मला दिल्यात याचा अर्थ असा आहे, प्रत्येक गोष्ट ह्या वस्तूच नाहीत तर प्रत्येक गोष्ट ती फोनवर सुद्धा मला सांगत असते की आमचे जावई खूप चांगले आहेत, त्यांचा स्वभाव खूप छान आहे, त्यामुळे तू त्यांच्याशी भांडू नको. नवरा बायकोमध्ये भांडणंही होतच राहतात. ज्या लेडीज हा व्हिडिओ बघत असतील ना त्या हे समजून जातीलच. तर चला मी तुम्हाला दाखवते माझ्या मम्मीने मला काय काय दिलंय. तर तिने ना मला ब्लाऊज दिले आहेत, दोन प्रकारचे ब्लाऊज. तुम्ही म्हणाल की ब्लाऊज तर काय सगळ्यांकडे असतातच, पण तिने मला हे दोन प्रकारचे ब्लाऊज दिले आहेत. गोल्डन कलरचा ब्लाऊज दिला आहे, टिकली वर्क केलेला आहे गोल्डन कलरच्याच, आणि हा आहे ब्लॅक कलरचा ब्लाऊज. तर तिने मला नेहमी म्हणते की गोल्डन आणि ब्लॅक कलरचा ब्लाऊज हे दोन्ही ब्लाऊज ना आपल्याकडे असायलाच पाहिजेत. त्याचं कारण असं की कोणत्याही साडीवर हे मॅच होतात. आपल्याकडे कोणतीही साडी असेल तर अचानकपणे नेसायची झाली नवीन साडी तर मग हे दोन ब्लाऊज जवळ असतील तर मॅच होऊन जातात. ब्लॅक आणि गोल्डन कलरचा ब्लाऊज आहे ना कोणत्याही साडीवर मॅच होऊन जातात. हे दोन्ही ब्लाऊज ना माझ्या मम्मीने शिवलेले आहेत. याचे बघा हँड्स ना हाताला अशी तिने नेट लावलेला आहे. मला खूप आवडला हा ब्लाऊज. हा एक ब्लाऊज तिने मला दिलेला आहे. मी तिला बोलले होते की मला ना एक नेटच्या हाताचा ब्लाऊज पाहिजे, तर तिने मला हा शिवून दिले. हे नेटचे हात आहेत आणि बॅक साईडची डिझाईन तर तुम्ही बघालच किती सुंदर आहे. तर मला नऊवारी साडी दिली आहे. आता ही नऊवारी साडी पण तिने शिवलेली आहे. ह्या नऊवारी साडीचं नाव आहे ब्राह्मणी. एक मिनिट. ही नऊवारी साडी तिने मला शिवून दिली आणि ही नऊवारी साडी तिने स्वतःच्या हाताने शिवलेली आहे. तर हे झिगझॅग स्टाईल ब्राह्मणी पेशवाई नऊवारी साडी असं म्हणतात ह्याला, कारण इथे झिगझॅग स्टाईल असते. म्हणजे ट्रॅडिशनल वेअरसाठी ही साडी म्हणजे मी नेसू शकते कधीतरी, बघू आता कोणत्या तरी सणाला मी ही साडी नेसेनच. तर ही साडी दिली आहे आणि ही रेडीमेड आहे. इथे तिने नॉट लावलेली आहे, म्हणजे पटकन आता हल्ली रेडीमेड नऊवारी साडी काय काय जण विकत घेतात लेडीज वगैरे. तर मी खूप लकी आहे की मला माझ्या मम्मीनेच शिवून दिली आहे त्याच्या बाबतीत. त्याच्यानंतर साडी तिने मला दिली. ही तिची जुनीच साडी आहे पण एकदम नवीन वाटते आणि असा कलर माझ्याकडे बिलकुल नव्हता. मी तिला बोलले होते की मला साडी पाहिजे तुझी अशी अशी साडी नेसायला. लग्नाआधी सुद्धा ही साडी मी तिची नेसलेली आहे. पण तुम्ही म्हणाल की मम्मीची साडी का घेतली आहे, तर ना मम्मीची साडी नेसण्यामध्ये ना एक वेगळ्याच प्रकारचा आनंद असतो. एक मुलगी तिच्या आईची साडी नेसते याचा अर्थ असा की ती सेम तिच्या आईसारखीच दिसण्याचा प्रयत्न करत असते. आणि मम्मीची साडी नेसायला ना मला खूप आवडतं. ब्लाऊज तर तिने खूप सारे दिले आहेत. हा त्या साडीवरचा ब्लाऊज आहे. आता ह्याचं डिझाईन सुद्धा तिने खूप छान शिवलंय.
बॅक साईडचं आहे हे. इमिटेशन ज्वेलरी पण देऊन गेली. मी तिला काहीच मागितलं नाही, मी तिला म्हटलंच नाही की मला दे म्हणून. आईचं मम्मीचं प्रेम बघा किती. तिचं म्हणणं असं की हिला काय ना काय कधी ना कधीतरी घालायला होईल. हे तिने मंगळसूत्र मला दिलं इमिटेशन ज्वेलरी, म्हणजे कधीतरी साडीवर कोणत्या तरी घालायचं झालं तर घालू शकतो असं तिने देऊन गेली आहे. खूप छान आहे, मला खूप आवडलं. आणि काय बस एवढंच मला तुम्हाला दाखवायचं होतं की किती मम्मी किती काळजी करते. हे गेले तर फक्त 2 महिन्यानंतर तर आमची भेट होणारच आहे, पण खूप सारं काय काय देऊन गेली आहे मला. त्याच्यावरून दिसून येतं की एका आईलाच तिच्या मुलीची काळजी असते, हो की नाही? काय काय लेडीज माझा व्हिडिओ जर बघत असतील तर त्या सहमत होऊन जातील. मी इथे वाट बघत बसली आहे त्याची की एक मी वस्तू मागवली आहे ऑनलाईन, माझ्या मिस्टरांनीच मागवलेली आहे ऑनलाईन, तर ती आज येईल आणि त्याचा अनबॉक्सिंगचा व्हिडिओसुद्धा मी ह्याच्यामध्ये ॲड करून तुम्हाला शेअर करणार होते, बट तो माणूस अजून आलेलाच नाही आहे घेऊन.
तर बघा, मी तुम्हाला सांगत होते आणि तेवढ्यात ते पार्सल आलेलं आहे. तर याच्यामध्ये काय आहे ते अनबॉक्सिंग करून मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर बघा पुढे व्हिडिओ.
फायनली माझा पार्सल आलेला आहे. ह्याच्यामध्ये ऑनलाईन मागवलेला ट्रायपॉड. तर चला आता तुमच्यासोबतच अनबॉक्सिंग करते. फायनली आता व्हिडिओ बनवण्यासाठी काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण मी माझ्या मिस्टरांनी ऑनलाईन ट्रायपॉड मागवला होता, तर त्याचं अनबॉक्सिंग मी तुमच्यासमोरच करणार आहे. कारण हा ट्रायपॉड मी खास व्हिडिओसाठीच मागवला होता आणि आता व्हिडिओ बनवण्यासाठी कोणताच प्रॉब्लेम येणार नाही. ट्रायपॉड नव्हता सो कसं रेसिपी वगैरे दाखवता येत नव्हती मला तुम्हाला. सारखं मोबाईल हातात घ्यायचा, व्हिडिओ पॉज करायचा, परत रेसिपीची व्हिडिओ करायची, चटणी टाकायचं, मीठ टाकायचं, परत मोबाईल हातात घ्यायचा आणि असंच हातात मोबाईल पकडून पकडून म्हणजे व्हिडिओ होत नव्हते. बट आता ट्रायपॉड मागवला आहे तर त्याचं अनबॉक्सिंग पण तुमच्यासमोरच करते. आणि आता मला तरी वाटतं की व्हिडिओ बनवण्यासाठी आता कोणताच प्रॉब्लेम येणार नाही फायनली. तर चला मी अनबॉक्सिंग करते तुमच्यासमोरच. फ्लॅशलाईट आहे मोबाईलला. मस्त आहे, सो स्टायलिश असं आहे. इथे मोबाईलला आता ट्रायपॉड तर आलेला आहे. कशी दिसती? कोणताच प्रॉब्लेम येणार नाही व्हिडिओ बनवण्यासाठी. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला मी शेअर करत राहणार आहे. So please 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 subscribe करा आणि ट्रायपॉड आवडला असेल तर नक्की सांगा. ह्याच्याबद्दलचे जे रिव्ह्यूज वगैरे आहेत ना ते मी तुम्हाला नक्की शेअर करणार आहे, कारण वापरल्याशिवाय कोणतीही वस्तू कळत नाही की ती कशी आहे वगैरे. तर नक्कीच मी तुम्हाला शेअर करत राहीन.
तरी आम्ही इथे राहतो आहे, बट होम टूरचा व्हिडिओ पण मला करायचा आहे. बट आम्ही इथे राहतो आहे तिथला मी नाही करणार आहे, कारण आम्ही थोड्याच दिवसांनी इथून दुसरीकडे शिफ्ट होणार आहे. सो कुठे जाणार आहे, कोणतं घर घेणार आहे, तर त्याबद्दलचे अपडेटसुद्धा मी आहे आणि आमचं नवीन घराचा होम टूरसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. सो कुठेही जाऊ नका, प्लीज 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 सबस्क्राईब करा माझ्या चॅनेलला. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.